झाला की आज म्हणजे शहरांमध्ये तर सगळीकडे आमच्याकडे 9 दिवस नवरात्र गरबा आणि दांडियाने त्याची सुरुवात होते, शेवटही तसाच होतो. 9 दिवस महिलांसाठी, मुलींसाठी भव्य दिव्य आणि पुरुषांसाठी सुद्धा भव्य दिव्य कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. पण आज वर्ध्यातल्या आंजी गावामध्ये जयश्रीताईंनी हा विचार केला की माझ्या गावातल्या मुली, माझ्या गावातल्या महिला, जेव्हा आपण आता बाहेर बघतो सोशल मीडिया इतका फास्ट झालाय, कुठे काय होतंय हे आपल्याला दिसतंय, कुठेतरी मनात त्यांच्या जी भावना होती की आपल्या गावामध्ये पण गरबा चालू व्हावा, आणि ती जयश्रीताईंनी त्यांची सुप्त भावना ओळखली आणि ह्या चौथं वर्ष आहे की त्या ठिकाणी सुंदर असं आयोजन केलं जातं. बरं, आम्ही तर असेच आम्ही खेळतो गरबा, पण या मुली आणि महिला यांनी 15 दिवस एकदम ट्रेनिंग घेतलंय. कोरिओग्राफर, त्याचं ट्रेनिंग, त्यांचे कपडे, तो जो कॉस्ट्यूम असतो तो सगळा घालून जो आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसतोय तो खरंच खूप छान आहे. जयश्रीताईंचे आभार आहेत की त्यांनी हा विचार केला. बघा, कालपर्यंत पाऊस होता आणि आज माता भगवतीची कृपा आहे की आज पाऊस नाही आहे आणि या त्यांच्या उपक्रमाला मातेचा पण आशीर्वाद आहे. आणि प्रत्येक पुरुषाच्या मागे स्त्री असते, तसं स्त्रीच्या मागे पुरुष असतो. जसे आमचे सुनील भाऊ जे नेहमी बिहाइंड कर्टन असतात, आजचं सगळं आयोजन नियोजन अर्थात त्यांनी त्या ठिकाणी जयश्रीताईंच्या बरोबरीने किंबहुना जास्त सहभाग घेऊन केलंय आणि त्यामुळे आज आंजी गावामध्ये खूप छान कार्यक्रम झाला. मला मनापासूनचा आनंद झाला आज इकडे येऊन. एरवी तर मुंबईत आम्ही गरबा आणि दांडिया खेळतच असतो, पण एका गावामध्ये इतकं सुंदर आयोजन आणि त्यामध्ये सगळ्यांचा सहभाग, मला वाटतं हे खूप छान आहे.
ताई, राज ठाकरे आणि आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलं आहे. ते म्हणतायत की सरसकट मदत द्यावी, कोणतेही निकष न लावता.
बघा, असं आहे की हे झालेला जो आघात आहे तो खूप आहे. लोकांची घरदारं, शेती वाहून गेली आहे. तुम्ही पाहिलं असेल सकाळपासनं मुख्यमंत्री महोदय देवाभाऊ स्वतः, त्यांच्याबरोबर दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे शिंदे साहेब, अजितदादा आणि संपूर्ण मंत्रिमंडळ, आमदार सगळेजण आपापल्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या सोबत उभे आहेत, बळीराजासोबत उभे आहेत, त्यांना मदत करणार आहेत. आज मुख्यमंत्र्यांनी घोषणा पण केलेली आहे की जितकं नुकसान आहे ती नुकसान भरपाई सरकारकडनं त्वरित केली जाईल आणि त्याच्यामुळे सरकार सरकारचं काम करतंय. आम्ही फक्त घोषणा आणि भाषणामध्ये नाही तर शेतकऱ्यांच्या सोबत उभे आहोत, त्यांच्या सुखात दुःखात आम्ही त्यांच्यासोबत आहोत. आणि आज मला वाटतं मी दिवसभर प्रवासामध्ये होते, पण मी एक मुख्यमंत्री महोदयांची स्टेटमेंट ऐकली की सगळ्यांना त्या ठिकाणी नुकसान भरपाई ही तात्काळ देण्यात येईल.
एकनाथ शिंदेंनी जे किट वाटप केलं आहे, त्या मदतीचं किटचं वाटप केलं आहे, त्यावर फोटो असल्याने संजय राऊत यांनी टीका केली आहे.
बघा, संजय राऊत काय बोलतात त्याच्याकडे फार लक्ष देण्यात अर्थ नाही असं मला वाटतं. मी ती बातमी तर काय पाहिलेली नाहीये, परंतु टेम्पो काही गेले असतील जर मदतीसाठी त्या ठिकाणी, तर मला असं वाटतं लोकांपर्यंत मदत पोहोचणं हे तितकंच गरजेचं आहे. त्याच्यामुळे लोक काय फोटो पाहत बसतील का? त्यांना त्यांच्या ज्या गरजेच्या वस्तू आहेत, ज्या त्यांना आता लागणार आहेत, त्या त्यातनं घेणार आहेत. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये अशा पद्धतीचं दूषितच डोळ्यांनी, त्यांचा चष्मा जो आहे ना तोच अशा रंगाचा आहे की ज्याच्यामध्ये त्यांना सगळं पिवळं दिसतं, भाजप आणि महायुतीचं सरकार आणि तिथे सगळे काम करणारे, असं मला स्वतःला वाटतंय. आता ही वेळ जी आहे ती लोकांना मदत करण्याची आहे. सरकार पोहोचलंय लोकांच्या बांध्यावरती, सरकार पोहोचलंय लोकांच्या शेतामध्ये. मला आठवतं जेव्हा तत्कालीन मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते त्यावेळेला ते म्हणाले होते की प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्याला 50,000 रुपये देणार, बरोबर ना सुनील भाऊ? तर ते होते पण 2.5 वर्ष, आणि त्यांनी कधी गेले बांधावर मला तर काय दिसले नाही. ते जाऊ देत, तो विषय आजचा नाही आहे. हे संजय राऊत जे महाज्ञानी आहेत, सर्वज्ञानी आहेत, हे राजकारण करतात म्हणून आम्हाला अशा गोष्टी बोलाव्या लागतात. एवढंच नाही, आधीच्या सरकारांमध्ये तर मोठमोठ्या नेत्यांनी स्टेटमेंट केलंय की शेतकऱ्यांनी आता मदत मागायची सवय सोडायला हवी, असे पेपर्समधल्या बातम्या पण आहेत, त्यातही आम्हाला पडायचं नाही. पण मला एवढंच म्हणायचंय, देवाभाऊ आणि त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ, संपूर्ण महायुतीचं सरकार आज शेतकऱ्यांच्या बांधावर आहेत, त्यांचा अश्रू पुसायचं काम करतायत. माता भगवतीकडे ही प्रार्थना आहे की आमच्या बळीराजाचं या दुःखातून सावरण्याचं त्याला बळ देव, सरकार तर त्यांच्यासोबत आहेच.